दोघेही आश्चर्याने दरवाजाकडे पाहत होते. लग्नानंतर होईलच प्रेम भाग 10. दरवाजापाशी अथर्व उभा होता. तो त्या दोघांकडे रोखून पाहत होता. अद्वैतने त्याच्याकडे पाहिलं आणि मग अथर्वने त्याला घोरला. हा छोटा मुलगा वारंवार त्यांच्यामध्ये येत होता आणि यावेळी त्याने रोमांच्यामध्ये येऊन कामामध्ये अडथळ्यासारखी अडचण निर्माण केली होती. जेव्हा अथर्वला जाणवलं की अद्वैत त्याच्याकडे घोरतोय तेव्हा त्यानेही त्याला घोरायला सुरुवात केली. आता स्वरासुद्धा अद्वैतकडे रोखून पाहत होती. जणू तिच्या नजरेतून सांगत होती, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की कोणी येईल, पण तुम्ही माझं ऐकलं नाही. ती त्याच्याकडे रोखून पाहत होती. अद्वैतने तिच्याकडे पाहिलं आणि गोंधळून गेला. आता परिस्थिती अशी होती की अथर्व आणि स्वरा दोघेही त्यांच्याकडे रोखून पाहत होते. आणि त्यानंतर स्वराने त्याच्याकडे एक सखोल नजर टाकली. स्वतःला आरशात पाहून कपडे आणि केस नीट केले आणि अथर्वला उचललं आणि ती तिथून बाहेर निघून गेली. अद्वैत बेचारा आश्चर्यचकित झाला आणि गोंधळून गेला. तो त्यांना पाहतच राहिला आणि स्वतःशी म्हणाला, याचा अर्थ काय? माझी बायको आता माझी राहिलीच नाही. त्याचा चेहरा पडला आणि अथर्वला शिव्या घालत तो सुद्धा पार्टीत पाठ गेला. त्यानंतर हळूहळू सगळे पाहुणे निघून जात होते. पार्टी संपत होती. कमल म्हणजे आहिरा आपल्याच कामात इतकी गुंतली होती की तिने अजूनही मिहिरला पाहिलं नव्हतं, पण मिहिरने तिला पाहिलं होतं. आणि निघण्याआधी एकदा अद्वैतने भेटला. अद्वैतने त्याला हग करत पार्टीला येण्यासाठी धन्यवाद दिला. मिहिर हलकंसं हसत म्हणाला, तू बोलवलं तर यावंच लागलं. आणि अद्वैतही त्याला हसून उत्तर देत होता. इतक्यात इतक्यात अहिराचा आवाज आला, भाई, वहिनीला काय झालं? ती का मूड खराब करून फिरते आहे? आणि मग ते ऐकताच अद्वैतने मागे वळून पाहिलं. मिहिरचं लक्षही त्या दिशेने गेलं. अहिराने मिहिरकडे पाहिलं आणि एकदम पॉश झाली. डार्क ब्ल्यू थ्री पीस सूटमध्ये तो खूपच डॅशिंग दिसत होता. नेहमीप्रमाणे ती पुन्हा त्यांच्याकडे पाहत राहिली. पापण्या लावायला विसरली आणि मिहिर तिच्या या गोष्टीमुळे चिडला. त्याने अद्वैतकडे पाहून सांगितलं, मी निघतो. अद्वैतने त्याला हात मिळवून होकार दिला आणि मिहिर एका कटाक्षाने आहिराकडे पाहत निघून गेला. मनातल्या मनात त्याने स्वतःशी म्हटलं, अजबच मुलगी आहे. आणि मग आहिरा त्याच्या जाण्यानंतर भानावर आली. अद्वैतने तिच्याकडे पाहत विचारलं, तुझ्या वहिनीला काय झालं? चल पाहूया. दोघे भाऊ बहीण परत सगळ्यांसोबत आले. थोडा वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यावर सगळे आपापल्या खोल्यामध्ये निघून गेले. इतक्यात वेळ मस्तीने सगळ्यांनी खूप धमाल केली होती. त्यामुळे आता सगळे थकले होते. सगळे आपल्या आपल्या खोल्यात झोपायला गेले. पूर्व यांच्या खोलीत आला आणि पटकन कपडे बदलून बेडवर बसला तेव्हा आहिरा आत आली. तिने त्याच्याकडे पाहिलं आणि पटकन त्याच्याजवळ बाजूला बसत म्हणाली, चल सगळे फोटो आणि व्हिडिओ पाठवून दे. आणि त्यानंतर गर्वने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, असं कसं देऊ? बदल्यात मला काय मिळेल? मी सगळ्यांचे फोटो आणि व्हिडिओ रेकॉर्ड केलेत, त्यामुळे त्याला काहीतरी मिळायलाच हवं. अहिराने चेहरा पाडला आणि म्हणाली, काय हवंय तुला आता? तर गर्वने दात दाखवले आणि म्हणाला, वेळ आल्यावर सांगतो, आता मात्र तू मजा कर. आणि त्यानंतर हे बोलून त्याने सगळे फोटो आणि व्हिडिओ पाठवले. दोघांनी आपापला इन्स्टा उघडला आणि एक एक फोटो व्हिडिओ पोस्ट करू लागले. बऱ्याच दिवसांनी घरात असा जश्न आणि माहोल होता जिथे सगळे खूप आनंदी होते. गर्वने अद्वैत आणि स्वरा यांची व्हिडिओ वेगळी एडिट केली आणि त्यावर एक छान गाणं लावून शेअर केलं. अहिराने पाहिलं आणि म्हणाली, हे किती गोड दिसतात ना एकत्र. गर्वने हसून उत्तर दिलं, हो खरं आहे, कदाचित दादासोबत इतकी छान पूर्वा पण दिसली नसती. आणि त्यानंतर अहिराने तिचं नाव ऐकलं आणि चेहरा वाकवत म्हणाली, तिचं नाव नको घेऊस, दादासोबत तिने जे केलं त्यानंतर ती मला आधीच कमी अडवायची, आता तर नफरतच करते आहे मला तिच्यासोबत. गर्वने त्याच्याकडे पाहून म्हणाला, ठीक आहे, चल जा आता आणि जाऊन झोप आणि मला पण झोपू दे, तसेच मी खूप मेहनतीचं काम केलं आहे. हे बोलून त्याने एक अंगडाई घेतली आणि बेडवर पसरला. अहिराने त्याच्याकडे फट चेहरा करून तिथून निघून गेली. आणि त्यानंतर अशा छान छान गोष्टी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या दिवशी सकाळी अद्वैत उठला आणि नजर स्वरावर स्थिरावली. त्याला काल पार्टीमध्ये तिचं त्याला बोलावणं आणि जवळकीक आठवली. तो हलकासा हसला. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि हळूच आवाजात तिला म्हणाला, इतका बेचैन आधी कधी
आधी कधी नव्हतो जेवढा आत्ता होऊ लागलो आहे. तुला मिळाल्यावर समजलं की मी स्वतःपासून किती परका होऊ लागलो आहे.
आणि त्यानंतर तो हसला आणि उठून वॉशरूममध्ये गेला. तो आंघोळ करून त्याला होईपर्यंत स्वरा अजूनही झोपलेली होती. त्याने तिच्याकडे पाहिलं आणि हसला. तिला उठवायचं त्याला काही मन नव्हतं, म्हणून तिला न उठवता तो ऑफिसला निघून गेला. आणि त्यानंतर इथे आहिरासुद्धा ऑफिसला पोहोचली होती. तिने जाऊन मिहिरला त्याचा शेड्यूल सांगितलं आणि म्हणाली, सर, आज साईट व्हिजिटसाठी जायचं होतं. तर मिहिरने तिच्याकडे पाहिलं आणि अगदी साध्या स्वरात ओके म्हणाला. त्यानंतर थोड्या वेळाने ते दोघेही साईट व्हिजिटसाठी निघाले. लवकरच ते पोहोचले. हा अंडर कन्स्ट्रक्शनचा एरिया होता जिथे मिहिरचं काम सुरू होतं. हा एरिया शहराच्या बाहेर होता. पण आज खूप आनंदात दिसत होती, कारण मिहिर तिच्यासोबत होता. कारण ती साईटवर होती तर ती जितका वेळ शक्य तितका मिहिरसोबत घालवायचं ठरवून ती आली होती. मिहिरने तिला रिस्पॉन्स देत नसला तरी तिला त्याचं काही वाटत नव्हतं. सगळ्या गोष्टी व्यवस्थित तपासून मिहिरने साईटवर काम पाहणाऱ्या कर्मचाऱ्यांना काही सूचना दिल्या आणि मंद अहिराकडे पाहू लागला. आणखी काही बाकी आहे का? अहिराने पटकन उत्तर दिलं, हो, काही साहित्य आणलंय. त्याची क्वालिटी चेक करायची होती. वर्कर्स म्हणतात की वेगळं वाटतंय आणि कदाचित त्यात काही चुकी असू शकतात. मिहिरने तिचं बोलणं ऐकलं आणि म्हणाला, ठीक आहे, चला. ते दोघे तिकडे निघाले आणि मिहिर कामात बिझी होता आणि अहिरा त्याला बघत. तिचं लक्ष मिहिरच्या हातातल्या घड्याळावर गेलं आणि मग ती स्वतःच्या दुपट्ट्याकडे पाहत काहीतरी प्लॅन करू लागली. तिच्या डोक्यात बॉलिवूड सिनेमातले सीन्स सुरू झाले जिथे हिरोच्या घड्याळात हिरोईनचा दुपट्टा अडकतो. तिलाही तसे काहीतरी करायचं होतं. तिने हळूच स्वतःचा दुपट्टा मिहिरच्या घड्याळावर टाकला, पण तो अडकला नाही. हे बघून तिचा चेहरा पडला. तिने पुन्हा प्रयत्न केला, पण मिहिरने चिडून तिच्याकडे पाहिलं. त्याला काही कळलं नव्हतं की ही काय करायला बघत होती. अहिराने त्याच्याकडे पाहून विचित्र हसली. मग दुसऱ्या दिशेला पाहत डोळे फिरवत म्हणत म्हणाली, हे बॉलिवूडवाले सगळं खोटं दाखवतात. दुपट्टा सहज कसा अडकतो? माझा तर जबरदस्तीनेही अडकत नाही. आणि मग हे विचारतच होती ती पुढे निघाली. ते दोघे आता पुढे निघून गेले होते, पण अहिराच्या डोक्यात अजूनही काही कुरापती चालू होत्या. तिचं लक्ष तिथे सांडलेल्या पाण्याकडे गेलं, पण तिला लक्षात आलं नाही की एकीकडे तेच पाणी स्टोअर करण्यासाठी एक मोठी टँक जमिनीमध्ये बनवली होती. आणि तिने तिथेच पाहिल्यावर मिहिरसोबत पिसळण्याचं नाटकच केलं आणि तिला वाटलं की मिहिर तिला वाचवेल, पण मिहिरने तिला पकडण्याची तस्दीही घेतली नाही. ती खरोखर पडली. ती कमाल म्हणजे जमिनीवर टँकमध्ये पडली. ती पूर्णपणे भिजली. तिचे कपडे पूर्ण खराब झाले. मिहिरने तिला फ्रस्ट्रेशनने पाहिलं. ही मुलगी मुद्दामच समस्यांना स्वतःच्या गळ्यात अडकवते, मिहिरने मनातल्या मनात विचार केला. त्याने तिला पाहिलं आणि चिडून बोलला, डोकं खराब आहे का? बघून चालता येत नाही का? हे बोलत त्याने आपला हात तिच्या दिशेने पुढे केला. अहिराने त्याचा हात पकडला आणि मिहिरने तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. मिहिरचं लक्ष तिच्या कपड्यांकडे गेलं. ते भिजून तिच्या शरीराला चिकटलेलं होतं. त्याने आपली नजर दुसरीकडे वळवली आणि खोल श्वास घेत मनातच म्हणाला, काय मुलगी आहे. जर ही अद्वैतची बहीण असती तर त्याला दाखवलं असतं काय करतेस हे समजतं का? तो तिच्यावर खूपच चिडलेला होता, पण काही बोलू शकत नव्हता. त्याने आपला कोट काढला आणि तिच्या खांद्यावर टाकत म्हणाला, हे घाल. आणि त्यानंतर अहिराने जेव्हा त्याच्याकडे कॉन्सर्न पाहिलं तेव्हा ती लगेच हसली आणि आनंदाने कोट घालून घेतला. मिहिरचं मन स्वतःकडे डोकं ठेवून घेण्यास तयार झालं होतं की ही मुलगी खरंच वेडी आहे, त्याने विचार केला. अशा परिस्थितीतही ती फक्त या गोष्टीवर खुश होती की मिहिरने तिला आपला कोट दिला. पण त्या क्षणी त्याने तिला काही सांगितलं नाही. त्याने खोल श्वास घेतला आणि लवकरच आपलं काम पूर्ण करून तिला परत घेऊन गेला. त्याला अजिबात नको होतं की ही मुलगी त्याच्यासाठी अजूनही काही समस्यांना जन्म देईल.
आणि अहिरा मिहिरसोबतच सीटवर बसली होती. ती कधी तिच्या अंगावर असलेल्या कोटकडे पाहत होती तर कधी मिहिरकडे. मिहिर तिच्या वेगळ्या वागण्यामुळे इतका फ्रस्ट्रेटेड झाला होता की जर तिने आणखी वेडसर गोष्ट केली तर त्याचा राग नक्कीच तिच्यावर भडकेल. पण अहिरापासून अनभिज्ञ होती आणि त्याच्या एका छोट्याशा कृतीने ती खूप आनंदी झाली होती. आणि त्यानंतर मिहिरने तिला घरी सोडलं आणि स्वतः ऑफिससाठी निघून गेला. अहिराने त्याला पाहिलं, मग कोटमध्ये पाहून म्हणाली, तुमचा कोट. मिहिरने एक नजर तिला घुरून पाहिलं, मग स्वतःला शांत करत खोल आवाजात बोलला, राहू दे, तुला गरज पडेल. हे बोलून ठीक अजून काही ना एकटा ऑफिससाठी निघून गेला. अहिरा काहीच समजू शकली नाही. तो नाराज होता का? पण तिला याची काही पर्वा नव्हती. ती तर तिच्या आनंदात खुश होती. ती हसत हसत गाणं गुणगुणत घराच्या आत गेली.